इस्रो उत्तुंगतेज बालवैज्ञानिक मुलाखत स्पर्धेत आजऱ्याच्या व्यंकटराव हायस्कूलचे यश. सौश्रुती पुंडपळ, स्वराज निंबाळकर या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय निवड. शिक्षक, पालकांकडून विद्यार्थ्यांचे कौतुक.
इस्रो उत्तुंगतेज बालवैज्ञानिक मुलाखत स्पर्धेत राज्यातील निवडक पन्नास विद्यार्थ्यांमध्ये आजरा येथील व्यंकटराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या दोन विद्यार्थ्यांनी उत्तम यश मिळवले आहे. यात सौश्रुती अमित पुंडपळ हिने राज्यात तिसरा क्रमांक पटकावला असून स्वराज प्रवीण निंबाळकर याचीही निवड झाली आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना शिक्षक सौ A D Patil, P S Gurav आणि व्ही ए चौगुले यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष जयवंतराव शिंपी, प्राचार्य आर जी कुंभार आणि पर्यवेक्षिका सौ व्ही जे शेलार यांचे विद्यार्थ्यांना सातत्याने प्रोत्साहन मिळाले. विद्यार्थ्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांचे पालक, शिक्षक व संस्था चालकांकडून अभिनंदन होत असून आजरा परिसरात या यशामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.